Guhagar vidhansabha मतदारसंघामध्ये अचानकपणे Vipul Kadam यांचे बॅनर्स झळकू लागले. धर्मवीर दोन या चित्रपटाचं मोफत स्क्रीनिंग त्यांनी ठेवलं होतं. मग काय, चर्चा सुरू झाली की Vipul Kadam हे कोण आहेत आणि का त्यांनी बॅनर्स झळकवले. मग एक मुद्दा पुढे आला की ते guhagar मतदारसंघातून शिवसेनेचे पुढचे उमेदवार असतील. या बातमीला आणखी दुजोरा मिळाला, कारण ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नातेवाईक आहेत, म्हणजेच त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे ते मेहुणे आहेत. ही बातमी राजकीय पटलावर का पुढे आली, नक्की ही बातमी कोणी पेरली याबद्दल काहीही माहिती नसताना प्रतिक्रियांचा पूर येऊ लागला. बरं, एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेने त्यांची उमेदवारी अद्यापही घोषित केली नाहीये. guhagar मतदारसंघाची जागा नक्की कोणाला मिळेल, कोणत्या पक्षाकडे ही सीट जाईल याबद्दलही स्पष्टता नाहीये. तरी देखील
Vipul Kadam कोण, त्यांचा guhagar मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळचा नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं एकनाथ शिंदे यांनी तर त्यांना शंभर टक्के पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी.